महाराष्ट्र विधानसभा 2024 मध्ये sharad pawar rashtrwadi गटाचा जो दारुण पराभव झालेला आहे, आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की खरंच sharad pawar rashtrwadi गटाचं आता पुढलं भवितव्य कोणीकडे आणि कशा प्रकारे असण्याचे चान्सेस आहेत. त्या अगोदर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब करा unfiltered stories by Pankaj Manekar आपल्या युट्यूब चॅनलला. मित्र हो, ऍक्च्युअली एक प्रचंड मोठा पराभव महाराष्ट्र विधानसभामध्ये शरद पवारांच्या rashtrwadi गटाचा झाला आणि फक्त आणि फक्त 10 aamdar त्यांनी निवडून आणलेत. खरं तर रिझल्ट येण्याच्या अगोदर शरद पवारांनी केलेली मेहनत, खूप सगळ्या घेतलेल्या सभा आणि खूपच जास्त अग्रेसिव्ह होऊन केलेला विधानसभेतला प्रचार, यामुळे सर्वांना अशी अपेक्षा होती की यावेळी महाविकास आघाडीमध्ये सुद्धा सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट किंवा परफॉर्मन्स हा शरद पवारांचा असेल. पण आलेल्या रिझल्ट नंतर जो शॉकमध्ये आज पवार आहेत तो बहुतेक त्यांना या अगोदर कधीही संपूर्ण राजकारणाच्या त्यांच्या पटलावर लागलेला नव्हता. तर आता आपल्याला हे जाणून घ्यायचं आहे की नेमकी या राष्ट्रवादीची दिशा आणि दशा कशी असेल. तर मित्र हो, सगळ्यात मोठा प्रश्नचिन्ह इथे निर्माण होतो तो म्हणजे sharad pawar आपल्या राष्ट्रवादीसाठी सक्सेसर म्हणून कोणाकडे बघतात. जर का अजित पवार गट पुन्हा शरद पवारांमध्ये मिळणार नसेल तर सक्सेसर म्हणून 2 ते 3 नावं जनरल मेंटॅलिटीमध्ये आपल्या समोर येतात. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव येतं सुप्रिया सुळे, नंतर रोहित पवार आणि जयंत पाटील. पण जयंत पाटलांकडलं संघटनात्मक जरी आजच्या तारखेला त्यांच्याकडे तेवढी ताकद देण्यात आलेली आहे, पण जर शरद पवारांच्या नंतर जर का आपण त्यांना सक्सेसर म्हणून बघत असू तर कार्यकर्ता जयंत पाटलांसोबत तेवढ्या मनाने त्या वर्चस्वाने जुडलेला आहे का, हा एक मोठा प्रश्नचिन्ह निर्माण होतो. रोहित पवार अजूनही स्ट्रगलिंग आहेत, ते त्या एज फॅक्टरमध्ये बसत नाहीत आणि सुप्रिया सुळेंची ग्राउंड लेवलच्या कार्यकर्त्यांमध्ये किती एक्सेप्टन्स आहे हा खूप मोठा प्रश्नचिन्ह खरं तर निर्माण होतो. कारण सुप्रिया सुळे ह्या डायरेक्ट एका पदावर आणून बसवलेले एक नेतृत्व आहे, पण खूप कार्यकर्त्यांसोबत रमून मिसळून काम केलेले किंवा अगदी ग्राउंड कार्यकर्त्यांना कसं मॅनेज करावं, कशा सभा लावाव्यात, कुठे कोणाला खुश करावं, फंड्स कसे रेज करावे, कुठली कामं करावीत आणि कुठली कामं नाही करावीत, हे जेवढं ज्ञान बहुतेक जयंत पाटलांजवळ आहे किंवा रोहित पवारांजवळ आहे, सुप्रिया सुळेंजवळ ते ज्ञान नाही आहे. कारण की त्या प्रकारच्या राजकारणात अजून सुप्रिया सुळेंनी कधीही वर्क केलेलं नाही. दुसरा एक मोठा फॅक्टर इथे उभा राहतो तो म्हणजे शरद पवारांचं वय. खरंच अजून पवार किती वर्ष राष्ट्रवादीमध्ये ऍक्टिव्ह राहू शकतील आणि तोपर्यंत ते राष्ट्रवादीला पुनरुज्जीवन द्यायला सक्सेसफुल ठरतील का, ह्या प्रश्नाचं उत्तर आहे त्यांच्या खरं तर ते किती वेळ फिट राहून हे सगळे कामं करतील. जरीही आजच्या तारखेला पवारांकडे एक ग्राउंड कार्यकर्ता तयार आहे, त्यांच्यावर निष्ठा असणारी एक प्रचंड मोठी फौज तयार आहे, जरीही विधानसभेत त्यांचा एक दारुण पराभव झालेला आहे, तरी हिस्ट्रीकडे बघता पवारांमध्ये ही एक मोठी ताकद आहे की ते कधीही उभारणी घेऊ शकतात आणि ते फिनिक्स सारखे उभे राहू शकतात. पवारांचं राजकारणाचं आपण जी चाणक्य नीती म्हणतो किंवा त्यांची जी राजकारणाची स्टाईल आहे ती अगदी कोणालाही हवा न लागू देता अनपेक्षित निर्णय घेणे, खरं तर पवारांची ख्याती ही लोकांना निवडून आणण्यापेक्षा पाडण्यात खूप जास्त राहिलेली आहे. त्यामुळे ते कधी कोणाला पाडतील आणि त्यांचा गेम करतील, राजकीय गेम पलटवतील, ह्याकडे लक्ष केंद्रित राहील. पुढल्या 2 वर्षात हे आपल्याला लक्षात येईल. पण ह्या सोबत सोबत मित्र खरं तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं खरं भवितव्य कळेल नगर परिषद, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समितींच्या निवडणुकांमधनं. कारण एक मोठा कार्यकर्ता वर्ग सध्या तरी अजित पवारांसोबत आहे आणि अजित पवारांकडे सत्तेची ताकद आहे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडे सत्तेची ताकद नाही. अशा वेळी त्यांच्या छोट्या मोठ्या कामांना किती फंड मिळतो, ते खरंच मंत्रालयातनं किती कामं काढून आणू शकतात किंवा आपल्या आपल्या आमदारांकडनं किती कामं काढून आणू शकतात, यावर त्या ग्राउंड कार्यकर्त्यांचं शरद पवारांसोबत राहणं, टिकून राहणं निर्भर करेल. आणि जर का पवार आपल्या छोट्या मोठ्या कार्यकर्त्यांची छोटी मोठी कामं करून देऊ शकली नाहीत तर हा एक वर्ग जो आहे, जो आज जरी पवारांसोबत दिसला तो कधीही अजित पवारांसोबत जायला तयार होऊन जाईल. त्यामुळे सगळं राजकीय भवितव्य ठरतं की शेवटच्या कार्यकर्त्याची कामं पवार कसे काढून आणतील. ते होऊ शकतं की देवेंद्र फडणवीसांसोबत काही पुढे जाऊन चांगले संबंध निर्माण करतील किंवा अजून कोणत्या तरी अजित पवारांसोबतच जाऊन मिळतील. ही एक वेगळी आपण दुसर जरी आजच्या तारखेला एक पॉसिबिलिटी ठेवली, पण ती कधीही अस्तित्वात येऊ शकते. तर बघूया पुढल्या 2 वर्षात sharad pawar पुन्हा कोणती महाराष्ट्राच्या राजकारणावर एक मोठी किमया करून दाखवतात. धन्यवाद.